तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. धनंजय मुंडेंची अखेर हकालपट्टी. सोमवारी रात्री नेत्यांची 1.5 तास खलबते झाल्यानंतर राजीनामा देण्याचे फरमान. मंगळवारी सकाळी राजीनामा पत्र पीएच्या हातून मुख्यमंत्र्यांकडे पाठवले. फडणवीसांनी सांगितले राजीनामा आला. आता कोकाटेंच्या राजीनाम्यासाठी दबाव, विरोधक आक्रमक होण्याची शक्यता. न्यायालयाच्या आजच्या सुनावणीकडे लक्ष. औरंगजेबाच्या उदात्तीकरणाने विधिमंडळ दिवसभर तहकूब. अबू आझमींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. सत्ताधारी विरोधी आमदारही आक्रमक. बीड जिल्ह्यात कडकडीत बंद. सरपंच संतोष देशमुख हत्याचा निषेध. लातूरमध्ये धनंजय मुंडेंसह आरोपींचे फोटो जाळले. केजमध्ये टायर पेटवल्या. मुंडेंच्या जागी भुजबळ. राजीनाम्यामुळे मंत्रिमंडळ प्रवेशाचा मार्ग मोकळा. छगन भुजबळांच्या जमेच्या बाजू. शिवसेना ठाकरे गटाकडून विरोधी पक्षनेतेपदावर दावा. भास्कर जाधवांच्या नावावर शिक्कामोर्तब. 2.5 वर्षांचा फॉर्म्युला शक्य. 10 महिन्यात 36 खून, 5 वर्षात 276 खून. मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितला बीडचा माहीत नसलेला काळा इतिहास. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत सांगितलं की बीड जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांना विशेष मोहीम राबवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. राजकीय पक्षांमुळेच बेकायदा बॅनरबाजी रोखण्यात अपयश, याचिकाकर्त्यांचा उच्च न्यायालयात दावा. महापालिका निवडणूक पुन्हा लांबणीवर, इच्छुकांमध्ये निराशा, न्यायालयाच्या निकालाची प्रतीक्षा. यावर्षी निवडणुका होण्याची शक्यता कमी. खाजगी रुग्णालयांकडून होणारी लूट रोखण्यासाठी मार्गदर्शक तत्त्वे जारी करा, सर्वोच्च न्यायालयाचे केंद्र सरकारला निर्देश. औरंगजेबाच्या विधानावरून अबू आझमींचा यू-टर्न. कोणी दुखावले असेल तर माझे विधान मागे घेतो, माझ्या शब्दांचा विपर्यास केला. लोकप्रिय योजनांमुळे आर्थिक प्रगतीला खीळ. राज्याचा अर्थसंकल्प सादर करताना अर्थमंत्र्यांसमोर अनेक आव्हाने. धनंजय मुंडेंचा राजीनामा शेवट नाही, आता तर कुठे प्रकरण सुरू झालंय, आमदारकी सुद्धा रद्द होण्याची शक्यता. ग्राहकाला शून्य वीज बिल येणारच नाही, सूर्यघरमुळे फायदा होणार नसल्याचे तज्ज्ञांचे म्हणणे. अमेरिकेने युक्रेनची लष्करी मदत थांबवली. रशिया युक्रेन दरम्यान युद्धविराम होण्याची शक्यता. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.